हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण स्वीट डिशमध्ये गाजरचा हलवा आणि आता गाजरांचं आगमन झालेलं आहे मार्केटमध्ये. तर चला मग गाजराची पटकन आपण रेसिपी बघू. तर त्यासाठी घेतली होती मी एक किलो गाजर, अर्धा किलो साखर, नंतर ड्रायफ्रूट घेतले होते काजू बदाम आणि एक ग्लास दूध घेतलं होतं मलाईवालं. नंतर गाजरांचे साल काढून घ्यायचे. पूर्ण इथं मी गाजरांचे साल काढून घेतले होते. आणि चला मग गाजरांचे साल काढून घेतले की गाजर घ्यायचं खिसून. असे इथं मी पूर्ण गाजर खिसून घेतले. आणि सर्व गाजर इथं माझे खिसून झाले होते. नंतर छान असे लाल लाल गाजरची खीस आपल्याला दिसत होता. नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला. कढाईमध्ये तूप नाही घालायचं, डायरेक्ट मी खिसलेलं गाजर घातलं आणि जे एक्स्ट्रा पाणी आहे एक्स्ट्रा पाणी हे गाजरातून निघून जाईल. त्यासाठी दोन ते तीन मिनटं गाजर असं हलवून घ्यायचं. नंतर घालायची साखर. आणि साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर नंतर तुम्ही बघू शकता साखरीला पाणी सुटलं होतं. नंतर घेऊया ड्रायफ्रूट बारीक करून घेऊ, काजू आणि बदाम. आणि चला काजू बदाम पण आपले इथं बारीक झाले होते. नंतर काजू बदाम त्यात घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आणि सर्व व्यवस्थित मिक्स झालं की मलाईचं दूध घालायचं. आणि तुम्ही जर मलाईचं दूध घातलं की तुम्हाला तूप घालायची अजिबात गरज पडत नाही. आणि व्यवस्थित आता इथं दूध मिक्स करून घ्यायचं.
आणि छान आता वीस मिनिटासाठी आपल्याला हे पूर्ण शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला थोडक्यात गाजराचे फायदे सांगणार आहे. तर चला मग पटकन गाजराचे फायदे जाणून घेऊया आपण. गाजर खाल्ल्याने दृष्टी सुधारते, गाजर खाल्ल्याने वजन कमी होते, गाजर खाल्ल्याने कर्करोगाचा धोका कमी होतो, गाजर खाल्ल्याने त्वचा निखारते, गाजर खाल्ल्या गाजरामध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असतं, गाजर खाल्ल्याने आपल्याला ए व्हिटॅमिन्स मिळतं. मग एवढे जर आपल्याला गाजरापासून फायदे जर मिळत असेल तर आपण गाजर नक्कीच खायला पाहिजेत. आणि हो, आता मार्केटमध्ये खूप सारे असे गाजरं यायला लागले, तर एकदा नक्कीच ट्राय करा गाजरचा हलवा. आणि छान आता आपला हा गाजरचा हलवा इथं तयार व्हायला लागला होता. चला मग आता गाजरचा हलवा आपण एका एका भांड्यात काढून घेऊया. मी नंतर एका भांड्यामध्ये काढून घेतला गाजरचा हलवा. आणि थोडं प्रेस करून मी त्याला दाबून ठेवला, म्हणजे मला गोल आकारात घ्यायचा होता म्हणून बघ करून. आणि तुम्ही गाजरचा गाजरच्या हलव्याचा कलर बघू शकतात, छान असा लाल कलर आला होता. नंतर दहा मिनटं थंड होऊ दे होऊ द्यायचं. नंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचा. नंतर एका डिशमध्ये काढल्यानंतर वरून काढायचे काजू बदाम. आणि छान हा आता गाजरचा हर हलवा तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.